विषय सुरू करण्यापूर्वी आपण थोडं प्लॅशबॅकला जाऊ. तारीख होती बावीस जून दोन हजार चोवीस. या दिवशी प्रादेशिक सहसंचालकांनी नगर जिल्ह्यातील दोन साखर कारखान्यांना जोराचा झटका दिला. त्यापैकी श्रीगोंद्यातील माजी आमदार राहुल जगताप यांच्या कर्मयोगी कुंडलिकराव जगताप सहकारी साखर कारखान्याची स्थावर आणि जंगम मालमत्ता जप्तीचा प्रस्ताव तयार केला. तर उसाच्या पेमेंट थकबाकी पोटी पाथर्डीतील आमदार मोनिका राजळे यांच्या वृद्धेश्वर कारखान्यावर कारवाईचा प्रस्तावही विचारात आहे. आता आपल्या मूळ बातमीकडे येऊ. बातमीचा विषय आहे श्रीगोंद्यात महाविकास आघाडीकडून राहुल जगताप यांच्याऐवजी साजन पाचपुते यांना तिकीट मिळणार आणि पाथर्डीतून मोनिकाताई राजळे यांच्याऐवजी चंद्रशेखर घुले यांना तिकीट मिळणार. आता या दोन्ही शक्यता आहेत, मात्र त्या शक्यता का वाढल्यात तेच आम्ही या व्हिडिओतून सांगणार आहोत. नमस्कार, मी विजय गोबरे आणि आपण पाहत आहात Ahmednagar live twenty four. मागील आठवड्यात चौदा जुलैला ठाकरे गटाचे प्रवक्ते खासदार संजय राऊत श्रीगोंद्यात आले होते. ठाकरे गटाचे उपनेते साजन पाचपुते यांच्या जनसंपर्क कार्यालयाच्या उद्घाटनाला ते आले होते. यावेळी त्यांनी एक वक्तव्य केलं. त्या कार्यक्रमात संजय राऊत यांनी साजन पाचपुते यांना आमदार करण्याचं आवाहन केलं. महाविकास आघाडीतील जागा वाटप झालं नसताना संजय राऊत यांनी साजन यांना आमदार करण्याचं कसं काय सांगून टाकलं? महाविकास आघाडीची श्रीगोंद्याची जागा ठाकरे गटाला जाणार का? शरद पवार गट श्रीगोंद्याची जागा सोडणार का? निवडणुकीची तयारी करणारे शरद पवार गटाचे राहुल जगताप आता काय करणार? असे अनेक प्रश्न जगतापांच्या कार्यकर्त्यांसह सगळ्यांनाच पडले. श्रीगोंद्याची जागा ठाकरे गटाला सोडली जाणार असा अंदाज आम्ही महिन्यापूर्वीच मांडला होता. संजय राऊत यांच्या दौऱ्यानंतर त्यावर काही प्रमाणात शिक्कामोर्तब झालंय. मित्रांनो, आता तुम्ही म्हणाल राहुल जगतापांना उमेदवारी का मिळणार नाही? तर महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, प्राथमिक जागा वाटप हे अगोदरच ठरलेलं असतं. संभाव्य उमेदवार आणि पक्षाची ताकद याचा अंदाज निवडणुकीपूर्वी साधारण सहा महिने काढलेला असतो. कुणाचे कितीही बळ असले आणि कुणी कितीही शब्द दिलेले असले तरी जागा वाटपामध्ये ऐनवेळी एक पाऊल मागेही घ्यावे लागते. गेल्या अनेक वर्षांपासून श्रीगोंद्यामध्ये भाजप विरुद्ध राष्ट्रवादी अशीच लढत होत राहिली. मात्र यावेळी ही जागा ठाकरे गटाला सोडावी लागणार असल्याचं दिसतंय. त्यातच गेल्या महिन्यात प्रादेशिक साखर सहसंचालकांनी जगताप साखर कारखान्याच्या मालमत्तेच्या जप्तीचा प्रस्ताव तयार केला होता. त्यामुळे राहुल जगताप यांना आता आमदारकीपेक्षा कारखाना वाचवण्यावर आपली शक्ती खर्च करावी लागणार आहे. पक्षाकडे तिकिटासाठी भांडण्यापेक्षा पक्षाची मदत घेऊन आपला कारखाना वाचवावा लागणार आहे.
हे सगळं पाहता जगताप यावेळी बंडखोरीच्या भानगडीत पडणार नाहीत असं तरी दिसतंय. आणि या सगळ्या परिस्थितीचा अभ्यास करूनच राऊतांनी साजन पाचपुते यांची उमेदवारी जाहीर केली असावी असा अंदाज बांधला जाऊ शकतो. आता सेम अशीच परिस्थिती शेवगाव पाथर्डी मतदारसंघातही आहे. राजळे यांच्या वृद्धेश्वर साखर कारखान्याकडे सुमारे सव्वा आठ कोटींची थकबाकी आहे. या कारखान्यावर कारवाई करण्याचा प्रस्तावही गेल्या महिन्यात चर्चेत आला होता. शिवाय विद्यमान आमदार मोनिका राजळे यांच्यावर भाजपच्या स्थानिक पदाधिकाऱ्यांमध्ये कमालीची नाराजी आहे असं म्हटलं जातंय. तेथे भाजपमध्येच दोन गट पडले आहेत. दोन्ही गट उमेदवारीचा दावा करतायत. त्यामुळे एकाला उमेदवारी दिली तर दुसरा गट विरोधात जाण्याची शक्यता वाढली आहे. पक्षातील भांडणे भाजपला बॅकफुटला घेऊन जाणार आहे. त्यापेक्षा ही जागा अजितदादा गटाला सोडून त्याऐवजी नगर शहर, पारनेर अशी एखादी जागा पदरात पाडून घेण्यात भाजप समाधान मानू शकतं अशी शक्यता वाढली. त्यामुळेच आता पाथर्डी शेवगावमध्ये राजळेंऐवजी तेथेही चंद्रशेखर घुलेंच्या नावाची चर्चा जोर धरू लागली. शिवाय मराठा ओबीसी वाद या मतदारसंघामध्ये झालाच तर विरोधातील प्रताप ढाकणे या ओबीसी उमेदवारांविरोधात चंद्रशेखर घुलेंचे मराठा कार्ड चालू शकते. आता ही एक शक्यता व्यक्त होतीये. ढाकणे पाथर्डी तालुक्यातील तर घुले शेवगाव तालुक्यातील असल्याने या दोघांमधील मत विभागणी महायुतीच्या फायद्याची राहील अशीही एक शक्यता आहे. गडाखांच्या नव्या सोयरिकीतून घुले व राजळे हे एकमेकांच्या आता नातलग झालेत. त्यामुळे घुलेंना उमेदवारी दिली तर राजळे बंडखोरी करणार नाहीत हे देखील भाजपला माहिती आहे. मागील आठवड्यामध्ये शरद पवारांनी अकोल्यात येऊन अमित भांगरेंच्या उमेदवारीवर शिक्कामोर्तब केलं. त्यापूर्वी संजय राऊत यांनी श्रीगोंद्यात साजन पाचपुते यांना निवडून आणण्याचं आवाहन केलं. आता या दोन्ही नेत्यांचा विचार जर केला तर हे दोनही नेते आपापल्या पक्षातील ज्येष्ठ नेते आहेत. त्यामुळे त्यांनी घोषित केलेले उमेदवार हे फिक्स असतील अशा शक्यता जास्त आहेत. याच शक्यता पाहता श्रीगोंद्यामध्ये राहुल जगतापांऐवजी किंवा काँग्रेसच्या घनश्याम शेलार यांच्याऐवजी साजन पाचपुते हेच उमेदवार असतील असं गृहीत धरलं जाऊ शकतं. आणि पाथर्डीतून देखील चंद्रशेखर घुलेंच्या उमेदवारीवर विचार केला जाऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला व व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात नवीन विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.